वाटतंय ना संत्र खरं खरं. नमस्कार, मी आज करते मुंबई हलवा, कराची हलवा. पण मी तो करणार आहे ऑरेंज ज्यूसमध्ये, म्हणजे संत्र्याचं करणार आहे, संत्रा फ्लेवरमध्ये करणार आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलं एक वाटी हे कॉर्नफ्लॉवर आहे आणि याच वाटीनं हे मी ऑरेंज ज्यूस घेते. संत्र्याचा ज्यूस आहे हा, दोन वाट्या घेतल्या. आता हे चांगलं मिक्स करून ठेवूया घेऊया. त्याच्या गाठी नाही व्हायला पाहिजे, कॉर्नफ्लॉवरच्या होतच नाही. पण संत्र्याचा ज्यूस नसेल तर तुम्ही पाणी पण घालू शकता आणि मग नंतर संत्र्याचं इसेन्स किंवा इमल्शन घाला. मी कढई ओली करून घेते. संत्र्याचे हे ज्यूस घातल्यामुळे त्याच्यात मी साखर घातलेली ऑलरेडी एक वाटी, म्हणून मी तर थोडी साखर घेणार एक वाटी. आणि सा थोडंसं मीठ घालते, एक दोन चिमटे, जरा त्याची चव असं मस्त इन्हॅन्स होते एकदम. त्याच वाटीनं मी एक वाटी साखर घेतली, कढईत घालते. आणि साखरेत ज्या वाटीनं साखर मोजली त्याच वाटीनं पाणी घालते. आणि हे हलवा करताना जाड बुडाचं भांडं घ्यायचं, काही कढई आहे स्टीलचं, स्टीलचं घ्या किंवा नॉनस्टिक घ्या. आणि आपल्याला याचा पाक वगैरे काही करायचं नाही, फक्त विरघळून घ्यायची साखर.
त्या संत्र्याच्या ज्यूसमध्ये ऑलरेडी मी साखर घातल्यामुळं मी साखर इथं कमी घेतली आहे. नंतर तुम्ही संत्र्याचा ज्यूस घालणार नसाल, नुसतं पाणी घालणार असाल तर दोन वाट्या साखर घ्या. इथं आपल्याला फक्त साखर विरघळवून घ्यायची आहे, पाक वगैरे काही करायचं नाही आहे. हे बघा, साखर विरघळलेली आहे. लाकडी याच्यात दिसणार नाही म्हणून मी याच्यात तुम्हाला दाखवतो. आणि आता आपल्याला हे ओतायचं, गॅस एकदम मीडियम करायचं, म्हणजे अगदी लो गॅस करूनच हे मिक्स करायचं त्याच्यात. आणि कॉर्नफ्लॉवरचं पाणी घालताना हलवून घ्या. गॅस गेला. आता हे लगेच असं सारखं हलवत राहायचं फक्त. आणि एक मोठा चमचा तूप घालते आत्ता. हे बघा, हे असं घट्ट घट्ट व्हायला लागलंय, कॉर्नफ्लॉवर व्हायला लागलंय. फक्त मोठं भांडं घ्या आणि जाड बुडाचं भांडं काही घ्या भांडं, आणि सारखं हलवत राहायचं, असं घट्ट व्हायला लागलं. साधारण हा शंभर एकशे दहा ग्रॅम होता होतं कॉर्नफ्लॉवर. आणि दुप्पट अडीच पट साखर घ्यायची, पण मी ते ज्यूसमध्ये घातल्यामुळं एकच वाटी साखर घेतली इथं. म्हणजे शंभर ग्रॅमला अडीचशे ग्रॅम साखर घ्यायची. शंभर ग्रॅम जर कॉर्नफ्लॉवर असेल तर अडीचशे ग्रॅम कॉर्नफ्लॉवर हे साखर घ्यायची. थोडासा वेळ लागतो पहिल्यांदा, गॅस थोडासा मोठा करते.
घट्ट घट्ट व्हायला लागलं. संत्र्याचा इतका सुंदर सुगंध येतोय, वास मस्त येतोय. आता थोडासा गॅस बारीक करते. हे बघा, अजून एक चमचा तूप घालते मी, दोन चमचे घालते. हे बघा, आपलं हे झालं आहे, म्हणजे झालं नाही अजून, आता चांगलं आपल्याला घोटायचं आहे ते. आता हे तूप सगळं त्याच्यात ॲब्झॉर्ब होऊन अजून एक चमचा घालते तूप. अगदी मंद गॅसवर करा, कारण लागण्याची शक्यता असते खाली. हे होत आलंय का बघण्यासाठी हे मी थोडंसं गार पाणी घेतले वाटीत एका. हे बघा, तुम्हाला अजून जर घट्ट असा चुई हवा असेल चिंगमसारखा तर अजून थोडंसं व्हायला पाहिजे, पण हे बघा चांगलं झालंय. किती वेळ लागला बघा, दहा मिनिटं झालं.
अजून थोडं होऊ दे. अजून दोन चमचे दिले, एकूण सहा चमचे तूप घातले. झालं आपलं. पण थोडंसं आता याला ऑलरेडी ऑरेंज संत्र्याचा वास सुंदर येतोय, सगळं होतंय, रंग पण छान आलाय, पण थोडासा मी इसेन्स घालते. झालेला रंग पण खरं सुंदर आलाय, पण मी थोडंसं घालते. हे ऑरेंज इमल्शन आहे, ते घालते मी. इमल्शन म्हणजे रंग पण आणि सेंट पण, वास पण. आणि आपलं बघा हलवा कसा एकदम झाला छान. आणि मगज बी घालते, थोडं आत घालते, थोडं वर. आता हे डिशला मी तूप लावून घेतले, त्याच्यात काढून घेते. हे बघ आपला हलवा झाला आहे मस्त, तूप सुटलेलं आहे कडेनं सगळं. हे बघ थोडंसं मी इमल्शन आणि म्हणजे रंग आणि इसेन्स घातलेलं आहे. आता मी डिश थोडंसं एक दोन पाच मिनटं गार होऊ दे. असं दिस हे बघा किती ट्रान्सपरंट आणि छान म्हणजे दिसतोय. आता मी डिशला तूप लावून घेतले, त्याच्यात काढून घेते. या ना मी वाट्यात, ह्या वाट्यात माझ्याकडं छोटे गोल मला संत्र्याचा शेप द्यायचा आहे त्याला, म्हणून मी त्याला तूप लावून घेतले, त्याच्यात घालते. आणि मध्ये थोडंसं मगजबी, मेलन सीड्स.
थोडंसं तुम्ही याच्यात काजू बदाम काय जे आवडते ते ड्रायफ्रुट्स पण घालायला घालू शकता, पण याच्यात मेन म्हणजे मेलन सीड्सच घालतात, मगजबीज. आता हे थोडंसं थंड होऊ दे, मग मी नंतर दाखवते. हे बघा, मी सुरीने करून घेतले. हे बघा, कसं मस्त झालं ना, किती इझी निघतंय बघा. हे बघा, छान झालंय ना. कमेंटमध्ये मला नक्की लिहून कळवा कसा वाटला कराची मुंबई कराची हलवा किंवा मुंबई हलवा. मुंबई हलवा पण म्हणतात त्याला, आणि खूप महाग मिळतो हा, आणि आपण घरी केलं तर खूप स्वस्त आणि मस्त होतो. आणि मी संत्र्याचा शेप केला बघा.
वाटतंय ना संत्रे खरं खरं? नक्की करून बघा आणि मला तुमचे कमेंट कळवा कसं झालं. हे बघा, मुंबई करा मुंबई हलवा, कराची हलवा. आणि तीनच इन्ग्रेडियंट्स लागतात त्याला. आता मी हा संत्र्याचा केला आहे म्हणून संत्र्याचा शेप कसा झाला आहे हे बघा. हे अर्धं कापलेलं संत्रे, ह्या हा हे अर्धं कापलेलं संत्रे आणि पूर्ण संत्रे. कशीच वाटली रेसिपी? सोपी एक नाही एकदम. तुम्ही करा आणि मला कमेंट नक्की कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि असे वेगवेगळे भन्नाट पदार्थ बघा माझ्या चॅनलवर. चला बाय बाय. तुम्ही एकदा नक्की करून बघा, मला कमेंटमध्ये लिहा कसं झाले तुमचा मुंबई हलवा, कराची हलवा. माझा कसा वाटला तेही लिहा. संत्री कशी वाटली तुम्हाला ते लिहा. तुम्ही जरा लिहिलं ना कमेंटमध्ये की जरा हुरूप येतो अजून करण्यासाठी असं. नंतर आपल्याचं कौतुक करत नाही असं वाटतं कोणी, नुसते बघता तुम्ही. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.